आता आपण जर बघितलं तर नॉर्मली spirituality म्हटलं की मुद्रा करणं, आसन करणं हेच मानलं जातं.
हं, हं, हं.
बट मग अकॉर्डिंग टू you spirituality म्हणजे काय?
Spirituality म्हणजे काय? आता मुद्रा आपण म्हणतो, हे मुद्रा करा, ते मुद्रा करा आणि काय-काय मंत्रच आहेत ते सांगितलेले असतात आणि ते करा.
हो. हं.
मग तुमचं जीवन चांगलं होईल. तुम्हाला डेला पॉझिटिव्हिटी भेटतो, सगळं भेटतं.
हं.
That's fine.
Okay.
That's completely fine. I am not saying की लाइक तो एक पॉस्चरिंग आहे तुमच्यासाठी, where you are able to calm your mind down, you are able to concentrate on the mantra. त्यामुळे मंत्र दिलेले असतात. पण ते मंत्र खूप बीज मंत्र असतात, ते खूप पॉवरफुल असतात. कारण ते तुमच्यामध्ये इफेक्ट्स येतात.
बरं.
असं नाही की नाही येत. हां, पण असं नाही की ते काय मॅजिक नाही आहे.
हं, हं, हं.
फॉर एक्झाम्पल, कुठल्याही मॅनिफेस्टेशनचा मंत्र घ्या. मॅनिफेस्टेशन कधी कामाला येतं? आपण LOA म्हणतो, लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतो. ही गोष्ट म्हणतो आपण.
हं.